जुन्नर तालुक्यात हवा कोणाची?
जुन्नर तालुक्यात उद्धव साहेब जे सांगतील त्याचं आम्ही काम करणार. उद्धव साहेबांचं काम करण्यामागे एकच, ज्यावेळेस आता आपल्या महाराष्ट्रावर किती कर्ज आहे ते सगळ्यांना माहिती आहे, जवळपास 9 लाख कोटी रुपये कर्ज आहे. भाजप सरकारने 10 वर्षात तीनपट कर्ज केले. त्याच्या व्यतिरिक्त आमचे उद्धव साहेब आहे, उद्धव साहेबांनी 2002 साली महानगरपालिका बघायला सुरुवात केली. ज्यावेळेस मुंबई महानगरपालिका बघायला सुरुवात केली, 500 कोटी रुपये कर्ज होतं. आणि ज्यावेळेस आता उद्धव साहेबांना पायउतार व्हायला लावलं, त्यावेळेस मुंबई महानगरपालिकेच्या 93,000 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या. महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, अख्ख्या जगात अशी एक सुद्धा महानगरपालिका नाही का त्याच्या 93,000 कोटी ह्या ठेवी होत्या. त्याच्यानंतर अनाथांचे नाथ झाले मुख्यमंत्री, त्यांनी 8,000 कोटी रुपये ठेवी खाली केल्या. लाडकी बहीण योजना चालू केली. एका बाजूला लाडकी बहीण योजना चालू करताय, जे सरकारी कर्मचारी आहे त्यांचा पगार साहेब 1 तारखेला होतोय. माझ्या दोन मावश्या शिक्षक आहे, एकीचाही पगार 1 तारखेला झाला नाही. आम्ही उसाला ठिबक करतोय. इथून मागची जे सरकार होती, राष्ट्रवादी काँग्रेसचं असन नाही तर उद्धव साहेबांचं असन, ठिबकला अर्ज केल्या केल्या एक महिन्याच्या आतमध्ये अनुदान येत होतं. आता आमचा ऊस तुटायला आलाय साहेब, एक महिन्याने ऊस तुटन, अजून ठिबकचं अनुदान जमा झालं नाही. दुसऱ्या बाजूला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आम्हाला रिकाम्या थाळ्या वाजवायला लावल्या होत्या कोरोना जाण्यासाठी. उद्धव साहेबांनी 5 रुपयात सर्वसामान्य माणसांना जेवण दिलं होतं. अख्ख्या भारतामध्ये असा एकमेव मुख्यमंत्री होता.
पैसे कोणाचे? पैसे कोणाचे?
पैसे निश्चित सरकारचे. मोदी साहेब काम करते सरकारचे. जे मोदी साहेबांनी रस्त्याचे काम केले, रस्त्याला खड्डे पडले. आजपर्यंत आम्ही ऐकलं होतं रस्त्याच्या खड्ड्यामध्ये माणूस पडलाय, रस्त्याच्या खड्ड्यामध्ये गाडी पलटी झाली. आता आम्ही पुण्याला रस्त्याच्या खड्ड्यामध्ये सगळी ट्रक जाताना पाहिली साहेब. आम्ही नाही, सगळ्या जगाने पाहिले ना. काल परवा रस्त्यामध्ये ट्रक कुठं जात असते की साहेब? एवढा जर तुम्ही भट्टाचा करीत असाल.
शिवसेना आणि भाजप.
त्यानंतर साहेब, साहेब एक मिनिट, तुम्ही अरबी समुद्रामध्ये पुतळा बांधलाय, तो फक्त ते भाजपचे अंधभक्त आहे त्यांनाच दिसतोय, बाकी आम्हाला तो पुतळा दिसत नाही कोणाला आणि काहीच दिसत नाही. त्याच्यानंतर युपी, तुम्ही युपीचं हे करताय. जर मोदी साहेबांनी एवढं काम केलंय, तुम्ही राम मंदिरचं एक व्हिजन मांडून लोकसभा लढवाय निघलाय, मग अयोध्येमध्ये तुमचा पराभव का होतो? अयोध्येमध्ये तुमचा उमेदवाराला लीडच का बरं भेटत नाही? आपल्या शेजारचे मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील आहे, त्यांच्या एका जवळच्या सहकार्याला दुधाचं टेट्रा हायड्रापॅकचं हे दिलं जाते. त्यांनी ते दूध ते आदिवासी मुलांना देत आहे, जवळपास 150 रुपयाच्या पुढे देतात. तुम्ही तालुक्यामध्ये जा, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जा, कोणत्याही शेतकऱ्याला जा, दूध व्यवसाय परवडतोय का एवढे फक्त एक गोष्ट विचारा. एकाने जर सांगितलं साहेब परवडेल तरी पण आम्ही धन्य होऊ. सरकारने 5 रुपये अनुदान जाहीर केले, अजून दुधाला 5 रुपये अनुदान भेटलेलं नाहीये. आणि तुम्ही ज्यांना हे देतात, टेंडर देतात, ते 150-150 रुपयांनी दूध विकतात. दूध विकून द्या, त्याच्यामध्ये तुम्ही आळ्या निघतात. त्याच्यानंतर
तो विषय थोडासा संशोधनाचा आहे, आपण त्या विषयावर भाष्य करणं उचित नाही.
त्याच्यानंतर साहेब बेरोजगारी इतकी वाढत चाललेली आहे. आपल्या तामिळनाडूचे मुख्यमंत्री तामिळनाडूचे मुख्यमंत्री अमेरिकेला जातात, 5 कंपन्या घेऊन येतात. आपले मुख्यमंत्री दिल्लीला जातात, 5 कंपन्या गुजरातला देऊन येतात. वेदांत फॉक्सकॉन गेली सगळ्यात मेन म्हणजे.
भावना लक्षात आली.
ऐका ना साहेब, पोलीस भरती झाली, पोलीस भरतीला 4,500 जागा होत्या. 4,500 जागांसाठी 12 लाख तरुण अप्लाय करतात. मग इतकी मोठी जर दुरवस्था आपल्या महाराष्ट्राची झाली असेल, 12 लाख तरुणांनी अप्लाय पण करून द्या. त्याच्यामध्ये इंजिनियर अप्लाय करतात, त्याच्यामध्ये BAMS BHMS doctor apply करतात, वकील अप्लाय करतात. जर इंजिनियर आणि वकील जर साहेब पोलीस व्हायला लागले तर मग आपल्या महाराष्ट्राचं नक्की काय होणार आहे याचा सुद्धा विचार केला पाहिजे. त्याच्यानंतर आता भाजप सरकारने अटल सेतू केलाय, बरोबर. अटल सेतूला 1-1.5 वर्षामध्ये खड्डे पडले, ते आपण सगळ्यांनी इंटरनेटवरती पाहिलेत. खड्डे पडून द्या, पण ज्याला दररोज प्रवास करायचा आहे त्या माणसाला 12,500 रुपये टोले मंथली. दुसऱ्या बाजूला आमच्या उद्धव ठाकरेंचं, आदित्य ठाकरेंचं विजन आहे, वरळी शिवडी सिलिंग करता येते, महानगरपालिकेच्या पैशातून करतात, झिरो टोले साहेब त्याला. मग जर एवढा मोठा फरक असेल तर आम्ही यांच्या मागे का जायचं ना?
तुमचं बोलून झालं.
हो.
भारतीय जनता पक्ष तुम्हाला वाईट कधीपासून वाटायला लागला?
भारतीय जनता पक्ष आम्हाला 2019 पासून वाईट वाटायला लागला.
त्याच्या अगोदर चांगला होता.
त्याच्या अगोदर ते सगळे चांगलं दाखवत होते ना, पण त्याच्यानंतर त्यांचे सगळे कारनामे बाहेर यायला लागले ना साहेब.
म्हणजे मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळाली नाही म्हणून भाजप वाईट?
नाही नाही, असं काहीच नाही, असं नाही काही.
निवडून एकत्र आले, सत्तेसाठी दुसऱ्यांसोबत गेले,
हो. सत्तेसाठी ते पण सोबतच गेलेत ना आता.
म्हणजे दोघे एका माळ्याची मणी.
आता फडणवीस साहेब म्हणतात राष्ट्रवादीशी कशीच युती होणार नाही, त्यांच्या बरोबरच गेलेत, उघड उघड नाही गेले, चोरूनच गेले. आम्ही तरी उघड उघड गेलतो साहेब, त्यांना सगळे चोरून जायला लागलं. पहाटे ते पण चोरून, गुजरातला ते चोरून, अजितदादांना घेतलं ते चोरून, आम्ही तरी उघड उघड गेलो, त्यात वाईट काय?
म्हणजे भविष्य काळात भाजपसोबत जायची पाळी आली तर उघड उघड जाणार,
महाराष्ट्र हितासाठी 100% जाणार, 100% जाणार.
भाजपसोबत जाणार.
ज्या वेळेस जर बाळासाहेब ठाकरे त्या काळात काँग्रेस सोबत गेलेत मुंबई महानगरपालिकेमध्ये, तर आता आम्ही जर भाजपला चांगलं करत असून भाजपसोबत गेलेलं काय वाईट आहे?
त्यावेळेस भाजपला चांगलं म्हणा.
जर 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 आमची परत शिवभोजन थाळी 5 रुपये चालू होणार असेल, शेतकऱ्यांची जशी उद्धव साहेबांनी कर्जमाफी केली तशी कर्जमाफी होणार असेल, तर आम्ही भाजप बरोबर 100% जाऊ. जाण्यामध्ये काय येतं वेगळं? जर आमची कामं होणार असेल शेतकरी तर 100% जाणार.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची?
जुन्नर तालुक्यात हवा माऊली खंडागळेंची,
म्हणजे तुतारीची, मशालीची का फक्त माऊली खंडागळ्यांची?
मशालीची, माऊली खंडागळेंची.
मशालीची का माऊली खंडागळ्यांची?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजेच मशाली. जुन्नरची मशाल म्हणजे माऊली शेठ खंडागळे, दुसरं कोणीच नाही.
बाळासाहेब दांगट.
नाही, याचं कारण साहेब, बाळासाहेब दांगटांना 10 वर्ष शिवसेनेने आमदार गेले, त्याच्यानंतर ते बाहेर गेले, आता परत आलेत. माऊली शेठ खंडागळे जेव्हापासून सायकल चालवतात, सायकल चालवली, मोटरसायकल चालवली, आता फोर व्हीलर चालवतात, तरी शिवसेनेबरोबरच आहे. आम्हाला एकनिष्ठ माणूस पाहिजे, सारखा पळणारा माणूस नको आहे 5-5 वर्षाला.